प्रतिज्ञा पाठ्यपुस्तकातील लेखक यदुनाथ थत्ते, वाचक स्वर दिलीप यशवंत जाने, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. माझ्या देशावर माझे प्रेम आहे. पाठ्यपुस्तकातील प्रतिज्ञेमधले तिसरे वाक्य आहे, माझ्या देशावर माझे प्रेम आहे. मी मुलांना विचारले, तुमच्या देशावर तुमचे प्रेम आहे काय? मुले ओरडली, अलबत, आपल्या देशावर प्रेम न करणारे आम्ही करंटे थोडेच आहोत. मी विचारले, तुम्ही देशावर प्रेम करता म्हणजे काय करता? मुले आश्चर्याने पाहतच राहिली. त्यांना असा प्रश्न कधीच कोणी विचारला नव्हता. तुमची आई तुमच्यावर प्रेम करते? हो हो, करते तर. प्रेम करते म्हणजे काय करते? आमचे पालनपोषण करते, आम्हाला वाढवते. मग देशावर प्रेम करायचे तर तुम्ही काय कराल? देशाचे पालनपोषण करू, वाढवू. पण देश म्हणजे काय? देश म्हणजे देशातील सर्व लोक. देशावर प्रेम करणे एक वेळ सोपे, पण देशबांधवांवर करणे अवघड होय ना? हं, खरं आहे. भारतावर प्रेम म्हणजे भारतभूमीवर प्रेम आणि भूमिपुत्रांवरही प्रेम. आपल्याकडे काही लोक नुसते भूमीवर प्रेम करतात आणि काही लोक नुसते भूमिपुत्रांवर प्रेम करतात. म्हणजे भूमीवर प्रेम करणाऱ्या अनेकांना काश्मीर, नागालँड, कच्छ हवा असतो, पण काश्मीरमध्ये मुसलमान आणि नागालँडमध्ये ख्रिश्चन बहुसंख्य असल्याने ते नकोसे वाटतात. त्यांनी विचारले की काश्मीर कोणाचा, तर छाती फुगवून सांगतील आमचाच. पण डॉक्टर फारुख अब्दुल्ला कोणाचे म्हटले की त्यांची जीभ चाचरेल. नागालँड आपलाच असे म्हणणारे फिझोच्या भावाला आपला म्हणायला तयार होणार नाही. दुसरी मंडळी भूमिपुत्रांवर प्रेम करतील, पण अक्षय चीनमध्ये गवताचे एक पातेसुद्धा उगवत नाही असे सांगून त्या संघर्षाला नकाशाचे भांडण म्हणतील. देशावर प्रेम करायचे तर भूमी आणि भूमिपुत्र दोघांवर प्रेम हवे, होय ना? बरोबर आहे, मुले म्हणाले. एक मुलगा म्हणाला, भगतसिंग, राजगुरू, कुर्बान हुसेन हे फासावर गेले. ते देशावर खरेखुरे प्रेम करत होते. मी विचारले, त्यांच्यासारखे प्रेम करायचे तर देश पुन्हा गुलाम व्हायला हवा. आपले देशावर प्रेम असते ते फक्त आपत्काळी असते की नेहमी असायला हवे? एक मुलगा म्हणाला, नेहमीच करायला हवे. आपल्याला प्रेम दाखवायला संधी मिळावी म्हणून संकटांना आमंत्रण थोडेच द्यायचे. एकदा पंडित जवाहरलाल नेहरू निवडणुकीच्या दौऱ्यावर होते. लोकांनी त्यांची गाडी अडवली आणि भारत माता की जय असा गगनभेदी घोष त्यांनी केला. नेहरू खाली उतरले आणि भारत माता की जय म्हणजे काय ते विचारू लागले. चर्चा करत करत भारत माता म्हणजे भारतातले सर्व लोक ही गोष्ट त्यांनी लोकांच्या गळी उतरवली. देशावर प्रेम करायचे म्हणजे जात, धर्म, वंश, भाषा हे वरवरचे भेद विसरून सर्वांवर प्रेम करायचे.
एका मुलाने अडून प्रश्न केला, पण प्रेम करायचे म्हणजे काय? मी म्हणालो, प्रेम करायचे म्हणजे दुसऱ्याचे दुःख पाहून ओल्या डोळ्यांनी त्याच्या मदतीसाठी धावून जायचे आणि दुसऱ्याला आनंद झाला की आपणही आनंदित व्हायचे. प्रेम करायचे तर अश्रू आणि हास्य यांची भाषा आपल्याला आली पाहिजे. हास्य आणि अश्रूंची भाषा? हास्य आणि अश्रू यांची भाषा जागतिक भाषा आहे. गांधीजी काय म्हणाले होते माहिती आहे? ते म्हणाले होते, प्रेम निष्क्रिय असूच शकत नाही. प्रेम सक्रिय पाहिजे, तसे सुबुद्धही हवे. पण शांततेच्या काळात देशावर प्रेम करायचे म्हणजे काय? शांततेच्या काळात प्रेम करण्याचे कितीतरी मार्ग आहेत. देशाच्या नवनिर्माणासाठी रचनात्मक काम करणे म्हणजे देशावर प्रेम करणे. हातात झाडू घेऊन गावाची शास्त्रीय पद्धतीने साफसफाई करणे म्हणजे देखील देशावर प्रेम करणेच होय. पण आपल्याला भडक कामांचे आकर्षण असते. भारत छोडो आंदोलनाच्या वेळची एक मार्मिक गोष्ट त्या क्रांतीचे नेते अच्युत पटवर्धन यांनी एकदा सांगितले. आम्हाला सांगा ना ती हकीकत. ते भूमिगत असताना एक तरुण त्यांना भेटायला आला आणि म्हणाला, देशासाठी शहीद व्हायची माझी तयारी आहे. अच्युतजींनी त्यांची पाठ थोपटली आणि मग म्हणाले, सायकलवरून स्टेशनवर जा आणि एवढे तिकीट काढून आण. तो क्रांतिकारी मुलगा म्हणाला, हम सुली पे चढ सकते है, सायकल पे नहीं. मी देशासाठी सुळावर जायला तयार आहे, पण सायकलवर बसून काम करून यायला सांगाल तर ते आपल्याला नाही जमायचे. अच्युतजी पुढे म्हणाले, सुळावर जायची पाळी जीवनात एखाद्या वेळी येते, पण सायकलवर बसून काम करण्याचे प्रसंग अधिक येतात. आपल्याला असे देशप्रेमी शहीद हवे की जे जिवंत राहून सेवेद्वारा आपल्या देशप्रेमाचा पुरावा देतील आणि प्रसंगी प्राणांचेही बलिदान करतील. याचा अर्थ असा की कोणतेही काम करताना आपल्या मनात असा विचार आला पाहिजे की माझ्या या वागण्याचा परिणाम देशावर आणि देशवासियांवर काय होईल. आपल्या पोटापलीकडे पाहायला शिकल्याखेरीज माझ्या देशावर माझे प्रेम आहे असे आपल्याला म्हणताच येणार नाही. खरे म्हणजे कोणतीच गोष्ट लहान किंवा मोठी नसते. ज्या संदर्भात आम्ही ते काम करतो तो संदर्भच त्या गोष्टीला लहान किंवा मोठे बनवत असतो. स्वार्थी वृत्तीने केलेले मोठे काम लहान असते आणि निस्वार्थ वृत्तीने केलेले लहान कामही मोठे असते. कबीराचे नाव तुम्ही ऐकले आहे ना? हो, संत कबीर. तो शेले विणायचा इतर विणकरांसारखाच, पण देवासाठी हे सणंग विणतो आहे अशा भावनेने विणायचा आणि म्हणून ते अपूर्व असायचे. आपण शिकतो आणि अध्यापक शिकवतात. परीक्षेत चांगले मार्क मिळावे म्हणून शिकलेले आणि मुले सज्ञान व्हावीत म्हणून शिकवलेले यात फरक असेल की नाही? हो, फरक असायला हवा. हॉटेलात आपण खातो आणि घरी आईने बनवलेला पदार्थ आपण खातो, त्यात काही फरक आपल्याला जाणवतो? आईच्या प्रेमाची चव त्या पदार्थात मिसळलेली असते ना?
अमुक वजनाचा हात अमुक गतीने पाठीवर धबधब करू लागला की आपल्याला जे जाणवेल ते आणि आईने पाठीवर शाबासकी दिली यात अंतर आहे की नाही? आईची शाबासकी ती आईची शाबासकी. यंत्राने तसे केल्याने ते समाधान कुठले? तेव्हा देशाच्या व देशबांधवांच्या प्रेमाने आपण जे करू त्याची गुणवत्ता निश्चितच वेगळी असेल. ही जाणीव नसल्याने अनेक अडचणी आणि गैरसोयी आपणच निर्माण करत असतो. एसटीच्या, रेल्वेच्या कामगाराला त्याचप्रमाणे प्रवाशालाही जर खरोखर आपल्या देशाबद्दल प्रेम असेल, आस्था असेल तर गाड्या घाण राहतील का? देशावरचे आपले प्रेम प्रत्येक बारीक सारीक गोष्टीत दिसून आले पाहिजे. मोठे प्रश्न उभे राहतील तेव्हा तर प्रेम आपण दाखवूच. अर्थात असे प्रश्न जीवनात एखाद्या वेळी आले तर येतात, पण छोटे प्रसंग रोजच येत असतात. आपले देशावरील व देशबांधवांवरील प्रेम प्रकट करण्यासाठी संकटांना निमंत्रण देण्याची गरज नाही. मुले शांतपणे ऐकत होते. त्यांचे चेहरे गंभीर दिसत होते. त्यांच्या मनावरचा ताण कमी व्हावा म्हणून मी विचारले, ती अबूची गोष्ट तुम्हाला ठाऊक आहे? मुले म्हणाली, सांगा सांगा, आम्हाला ती गोष्ट सांगा. गोष्ट जुन्या काळातली आहे. एका गावात अबू नावाचा एक तरुण राहत होता. इतरांना विक्षिप्त वाटणारा हा तरुण तो समाजातील उपेक्षित मंडळीची निरपेक्षपणे सेवा करायचा. उगाच लष्कराच्या भाकरी भाजतो अशी त्याची चेष्टा गावकरी करायचे, पण अबू त्याकडे फारसे लक्ष द्यायचा नाही. लोक म्हणायचे, पोरगा चांगला पण वाया गेला. इकडे स्वर्गात एक दिवस परमेश्वराच्या मनात आले, आपल्यावर कोण किती प्रेम करतो ते आजमावावे आणि त्यांचा गुणानुक्रम लावावा. सर्वेक्षण करण्यासाठी देवदूत पाठवायचे ठरले. देवदूताने प्रत्येकाला विचारून खातरजमा करून घ्यायची आणि त्या माहितीच्या आधारे परमेश्वराने गुणानुक्रम लावायचे. खेड्यातली माणसे संध्याकाळीच घरी सापडणार म्हणून देवदूताने सूर्य मावळल्यानंतरच चौकशीला जायचा बेत केला. झुंजूमुंजू झाल्यावर लोकांना कोणीतरी तेजपुंज व्यक्ती गावाकडे येतसे दिसले. लोकांचे कुतूहल चाळवले आणि ते त्या व्यक्तीच्या भोवती गोळा झाले. चौकशी करू लागले. आलेली व्यक्ती देवदूत आहे आणि चौकशी करायला आली आहे हे त्यांना समजले. देवदूताने मग वही काढून नोंदी करायला सुरुवात केली. सर्वात जास्त देवावर प्रेम करणारे काय ते आपणच आहोत असे दिसावे म्हणून खऱ्या खोट्याची फिकीर न करता प्रत्येकजण माहिती देऊ लागला. देवदूत ती लिहून घेऊ लागला. फारशा चौकशा तो करीत नव्हता. माहिती घेऊन देवदूताने वही बंद केली. एवढ्यात लोकांना आठवले की अबूची माहिती तेवढी द्यायची राहिली आहे. लोकांनी देवदूताला त्याची माहिती लिहून घ्यायची विनवणी केली. देवदूत म्हणाला की दुसऱ्याकडून माहिती घ्यायला देवाने मनाई केली आहे. लोक स्वतःशी चरफडले. म्हणाले, या कार्ट्याचे नेहमीचेच आहे. ऐनवेळी कुठे शेण खायला गेला आहे कोण जाणे. अशी संधी दैवयोगाने कधीतरी येते आणि हा नेमक्या वेळी गैरहजर. देवदूताला त्यांनी विनवले, आणखी थोडा वेळ थांबा, त्या एका मुलाची माहिती तेवढी घ्या की तुमचे काम पुरे होईल.
देवदूत घाईत होता. तो म्हणाला, एकेका माणसासाठी असा खोळंबा झाला तर काम पूर्ण कसे होणार? जा, आणा त्याला धुंडून. अबूला कुठे धुंडणार, करंट्या नशिबाचा. त्यांनी त्याच्या नावाचा पुकारा केला. एवढ्यात अबू तिथे येऊन धडकला. लोकांनी त्याची माहिती लिहून घेण्यासाठी विनवणी केली. देवदूताने मिटलेली वही उघडली आणि विचारले, देवावर प्रेम करणाऱ्यांची यादी करणे चालले आहे, करतोच देवावर प्रेम? अबू बोलण्याच्या आतच लोक म्हणाले, हे काय विचारणे झाले? देवावर प्रेम कोण करणार नाही? देवदूत म्हणाला, तुमच्याकडून मला माहिती नको आहे. ज्याची माहिती त्याच्याकडूनच घ्यायची असा देवाचा मला आदेश आहे. तेव्हा मध्ये मध्ये दुसरं कोणी बोलायचे नाही, समजले? हां, सांग, करतोच देवावर प्रेम? अबू म्हणाला, ते नाही मी सांगू शकणार, कारण देव तर मी अजून कधी पाहिला देखील नाही. सगळे लोक त्याच्या उत्तराने कातावले. मनाशी म्हणाले, गाढवच आहे कार्टा. आम्ही तरी कुठे पाहिला आहे देव, काळा की गोरा? पण देवावर प्रेम करतोय की नाही याचे काय असे उत्तर द्यायचे? देवदूत वही मिटणारसे पाहून अबू म्हणाला, हो, पण एक सांगतो, आपल्या भावा बहिणीवर प्रेम करणाऱ्यांची यादी असेल तर त्या यादीत घ्या माझे नाव नोंदवून. देवदूतच नव्हे तर सर्वच लोक आश्चर्याने त्याच्याकडे पाहतच राहिले. देवदूत म्हणाला, असे काही नोंद करण्याची सोय केलेली नाही, पण तुझ्या म्हणण्यातला प्रामाणिकपणा जाणून मी आवरणाच्या शेवटच्या पृष्ठावर नोंद करून घेतो. त्या पृष्ठावर अर्थातच अबूचे एकट्याचेच नाव होते. लोकांचा निरोप घेऊन देवदूत नाहीसा झाला. अबूने एक चांगली संधी वाया घालवली म्हणून लोक हळहळत होते. एकमेकांना म्हणत होते, आम्ही तरी कुठे देव पाहिला आहे म्हणा, पण देवावर प्रत्येकजण प्रेम करतोच. अबू आपल्या नेहमीच्या कामासाठी गाय गोठ्याकडे निघून गेला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सर्व लोक एकत्र जमून देवदूताची वाट पाहत होते. अंधार पडू लागल्यावर देवदूत परतला. लोक उत्सुकतेने त्याच्या वहीत डोकावू लागले. त्याने सर्वांना खाली बसवले. म्हणाला, मी वाचणारच आहे, जरा धीर धरा. आणि देवदूताने यादी वाचायला सुरुवात केली. तो अबूचे नाव सर्वांच्या अग्रभागी. लोक आश्चर्याने पाहू लागले. तेव्हा देवदूत म्हणाला, ज्यांना सगुणाकार असलेल्या सजीव बांधवांवर प्रेम करता येत नाही त्यांचा निर्गुण निराकार देवावर प्रेम करण्याचा दावा परमेश्वराला वृथा वाटला आणि त्याने देवावर प्रेम करणाऱ्यांच्या यादीत हे एकच नाव दाखल केले. देशावर प्रेम करण्याबाबतही असेच म्हणता येईल. देशावर प्रेम म्हणजे देशबांधवांवर प्रेम. ज्यांना देशबांधवांवर प्रेम करता येत नाही त्यांचा देशावर प्रेम करण्याचा दावा फोल म्हणावा लागेल. सारे विश्व प्रेमाने कवेत घ्यावेसे वाटले तरी जवळचे त्यांनाच आलिंगन देता येते. त्याप्रमाणेच यच्चयावत मानव मात्रावर प्रेम करायचे म्हटले तरी शेवटी देशबांधवांवर प्रेम करणेच व्यावहारिकदृष्ट्या शक्य असते.
प्रेम कधीही निष्क्रिय राहू शकत नाही. प्रेमात अपार अशी संवर्धक शक्ती असते. ती ओळखूनच खरा धर्म या कवितेत साने गुरुजी म्हणतात, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. अशा खऱ्या धर्माच्या उपासकालाच खऱ्या अर्थाने असे म्हणता येईल की माझ्या देशावर माझे प्रेम आहे. खरोखरच आपल्या देशावर आपले प्रेम असते तर आपली गावे अशी मलमूत्राने वेढलेली दिसली असती का? आपले डोंगर उघडे बोडके दिसले असते का? सस्य श्यामला माता असे काय फक्त राष्ट्रगीतातच घोषवायचे असते की ती भूमी सस्य श्यामला व्हावी म्हणून आपला घाम गाळायची तयारी ठेवायची? देशावर प्रेम करायचे तर देशाचे आजचे चित्र बदलण्यासाठी कंबर कसायला हवे. माझ्या देशावर माझे खरेखुरे प्रेम असेल तर तो देश प्रदूषणाच्या कचाट्यात गवसू नये यासाठी मी खटपट करायला नको. इथली हवा, पाणी, निसर्ग बिघडवून टाकल्यामुळे आपल्या देशावरील आपले प्रेम सिद्ध होईल काय? वंदे मातरम या राष्ट्रगीतात सुजला असे देशाचे वर्णन केले आहे. पण प्रत्यक्षात पिण्यासाठी स्वच्छ पाण्याची विहीर नसणारी गावे हजारोंच्या संख्येने आहेत. भगीरथाने गंगा आणली ही कथा आपण घोळवत बसणार की बाबा आमटे यांनी आपल्या गीतात म्हटल्याप्रमाणे, झोपले अजून माळ तापवीत काया, झोपले अजून माळ तापवीत काया, असंख्य या नद्या असून वाहतात वाया, अजून हे अपार दुःख वाट पाहत आहे, अजून हा प्रचंड देश भीक मागत आहे. ही स्थिती बदलावी म्हणून प्रयत्न करणार. बाबा त्या कवितेत पुढे म्हणतात, अजून हे जवान हात झुंजती रिकामे, अजून हे जवान हात झुंजती रिकामे, अजून बुद्धी आपुलाच वांझ गर्व आहे, अजून बुद्धी आपुलाच वांझ गर्व आहे. ही स्थिती बदलायची तर अश्रूंच्या बंडाचा इशारा आपण समजून घेतला पाहिजे. ही भूमी सुफला आहे असे म्हणत असतानाच तिची सुफलता आपल्या कर्तृत्वावर अवलंबून राहणार आहे हे कसे विसरता येईल? कष्ट करणाऱ्याला फळ मिळत नसेल आणि फळाची वासना धरणाऱ्याला कष्ट करावे लागणार नसतील तर त्या भूमीला सुफला म्हणता येईल काय? माझ्या देशावर माझे खरेखुरे प्रेम असेल तर त्या वंदे मातरम गीतात जो आदर्श रंगवला आहे तो वास्तवात यावा ही धडपडण्याची प्रेरणा आपल्याला मिळाली पाहिजे. आपण जात, धर्म, वंश, भाषा यांना निमित्त करून आपापसात भांडत राहिलो तर ते भारत मातेला रुचेल काय? देशावर आपले प्रेम असेल तर सर्व समाज घटकांना न्याय, स्वातंत्र्य, समता आणि आपलेपणाची हमी आपल्याला देता आली पाहिजे. शेवटी देशावर प्रेम म्हणजे भूमीवर प्रेम आणि भूमिपुत्रांवरही प्रेम. भूमिपुत्रांवर ज्यांना प्रेम करता येत नाही त्यांचे भूमीवर प्रेम करणे हे एक प्रकारचे ढोंगच होईल.
वंदे मातरम गीतात जे चित्र शब्दांकित झाले आहे ते वास्तवात यावे म्हणून धडपड करीत राहणे आणि सर्व भूमिपुत्रांना न्याय, स्वातंत्र्य, समता आणि आपलेपणा यांचे आश्वासन देणे म्हणजेच देशावर प्रेम करणे. प्रतिज्ञेमधील माझ्या देशावर माझे प्रेम आहे हे शब्द उच्चारताना एवढ्या सगळ्या जाणीवांचा कल्लोळ मनात उठला पाहिजे. बेचैन करणारा नवनिर्माणक्षम कल्लोळ. रवींद्रनाथांनी आपल्या स्वातंत्र्यविषयक कवितेत म्हटले आहे की जेथे शब्दांचा उगम सत्यातून होतो अशा स्वातंत्र्य स्वर्गात हा देश जागृत व्हावा. धन्यवाद.